लोकसभा मतदारसंघातील आपला आवडता खासदार हा कोण असला पाहिजे?
करण पवार.
करण पवार म्हणून आपण त्यांना का निवडून देणार?
कारण की युवा नेतृत्व आहे आणि त्यांचे जे विजन आहेत की आता ते त्यांचा अजेंडा आहे की खानदेशाचा विकास. आता बघू, त्यांना बी चान्स देऊन बघू, सगळ्यांना चान्स दिले. बीजेपीचं म्हणजे जसं एम के अण्णापासून तर सगळ्यांपासून बीजेपीचा अजेंडा होता जळगाव लोकसभेला, एरंडोल लोकसभेला. मग आज एरंडोल लोकसभेला जर बीजेपीचाच खासदार राहून सगळ्या गोष्टी राहून काही म्हणजे एक लिटर पाणी चोवीस रुपयाला भेटतं आणि एक लिटर दूध चोवीस रुपयाला भेटतं शेतकऱ्याचं, मग त्याच्यापेक्षा आपल्याला चेंज करून पाहू. आपण त्यांना आता सांगता येतं, बघू त्यांची बी काय परिस्थिती, त्यांनी जर केलं तर आपण त्यांच्या मागे जाऊ ना, ते सांगता येतं त्यांना चेंज करायला काय हरकत आहे. बदल पाहिजे पाच वर्षानंतर, हर प्रत्येक गोष्टीला बदल घडवायलाच पाहिजे आणि बदल घडल्याशिवाय यांना बी अद्दल घडणार नाही. आणखी यांचा वन मॅन शो चालू आहे सगळा, फोडपाडीचं राजकारण चालू आहे, ते फोडपाडीचं राजकारण कुठेतरी बदललं पाहिजे.
उन्मेष पाटील हे उबाठा गटामध्ये गेलेले आहे.
हा.
उन्मेष पाटील हे सरस ठरतील का?
ठरतील ना, नक्की ठरतील, कारण की सगळे कार्यकर्ते त्यांच्या मागे आणि बाकीचे सगळे लोक त्यांच्या मागे आहेत, त्याच्यामुळे शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो की मशालच येईल.
जळगाव लोकसभा मतदारसंघातील आपण आज कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी शनिवारचा बाजार आहे. या ठिकाणी आपल्या तालुक्यातील सर्व ग्रामीण भागातील इथे लोक जमलेले आहेत. यांचा आज आपण जनतेचा कौल जाणून घेणार आहोत की यांची पसंती मशाल या कमळाला आहे का? दादा, काय नाव सांगाल आपलं?
नमस्कार, माझं नाव प्रवीण राजपूत, मी भौर या गावाचा रहिवासी आहे. तर माझं म्हणणं असं आहे, ना मशाल ना बीजेपी, जो आम्हाला शेतकऱ्याला म्हणजे आम्हाला हमी भाव देईल, दुधाला भाव देईल, उत्पन्नाला भाव, जी डीएपी ची गोणी आठशे रुपये भेटत होती, आज आम्हाला सतराशे झालेली. जो आमचा फायदा करल, स्वतःचा फायदा न करता सर्व शेतकऱ्यांचा फायदा करल, तो आम्हाला खासदार म्हणून निवडायचा आहे.
मग आपली नक्की पसंती कोणाला असेल?
तर या वर्षी तरी माझी मशाल आहे, कारण बीजेपी मध्ये फोडाफोडीचं राजकारण जास्त चालू आहे. ते शेतकऱ्यांचा विकास सोडून याचा पाय त्याचा पाय ओढण्यात आणि शेतकऱ्यांकडे कोणीच पाहत नाही. फक्त जेव्हा इलेक्शन आहे तेव्हाच आम्ही तुम्हाला हमी भाव देऊ, शेतकऱ्यांचा असा विचार करू, पण प्रत्यक्षात तसं कुठलंही कार्य होत नाहीये. आजची परिस्थिती पहा, सर्व शेतकरी नाराज आहे, त्यांचे पशुधन विकले जात नाही, त्यांच्या दुधाला भाव नाहीये, त्यांच्या कोणत्याही मालाला भाव नाही. जे कांदे एकवीसशे होते चार दिवसापूर्वी, ते आज पंधराशेवर आणून ठेवलेले आहे. इलेक्शन आलं, दुधाचे जे सव्वीस भाव होते मोबाईलवर व्हॉट्सअपवर शेअर केले की एकोणतीस असतील, तसं प्रत्यक्षात नाहीये, तोच भाव आहे. आपले आमदार यांनी हे जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष आहे, त्यांनीच व्हॉट्सअपला दाखवलं की एकोणतीस रुपये पन्नास पैसे भाव असेल तीन पाचचा, पण आज तो प्रत्यक्षात नाहीये. म्हणून आमची पसंती मशालला आहे, करण पवार.
म्हणजेच करण पवार. लोकसभा मतदारसंघातील चाळीसगाव तालुक्यात आपण आज कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आज शनिवारचा बाजार आहे आणि आज आपण शेतकऱ्यांकडून जनतेचा कौल जाणून घेणार आहोत. दादा, कुठले आपण?
भौर.
काय नाव आपलं?
परवीन भाईदास मगर.
आपला जळगाव लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा कोण असला पाहिजे?
सुमिताताई वाघ.
सुमिताताई वाघच असं का म्हणून तुम्हाला खासदार पाहिजे?
असं आहे ते जळगाव जिल्ह्याचे ते आपलं पुरा महाराष्ट्रात आहे, जळगाव जिल्ह्यात गाजलेले ताई आहे आणि त्यांच्यापासून खासदार किती चांगले कामं होतील अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
स्मिताताई वाघ या खासदार म्हणून निवडून आल्यानंतर आपली त्यांच्याकडनं काय अपेक्षा असेल?
आपली रोडाचा, काही शहराचा, काही गावोगावाचा असा विकास व्हायचा पाहिजे त्यांच्याकडून आपल्याला.
दादा, कुठले आपण?
रांजणगाव.
रांजणगाव. आपला जळगाव लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा कोण असला पाहिजे? स्मिता वाघ, करण पवार?
स्मिता पाटील, स्मिता वाघ पाहिजे.
स्मिता वाघ पाहिजे.
हा,
स्मिता वाघ या अगोदर तुम्हाला असं काय वाटलं की स्मिता वाघ म्हणूनच तुम्हाला खासदार पाहिजे?
ती आतापर्यंत ती आता मागच्या वेळेस ती तिकीट भेटल्या नसल्यामुळे आता यावेळेस तिकीट भेटलं, तिने निवडून यायला पाहिजे आणि ती चांगलं काम करते.
दादा, कुठले आपण?
आम्ही रांजणगावचे.
रांजणगाव. तर आपला जळगाव लोकसभा मतदारसंघ आहे, या संघामध्ये मागील खासदार कोण होते आपल्याला माहिती आहे?
उमेश पाटील. बोल बोल. उमेश पाटील. उमेश.
जळगाव लोकसभा मतदारसंघातील आज आपण चाळीसगाव तालुक्यात आलेलो आहोत. काका, काय नाव आपलं?
अनवर बेग अजीज बेग, माजी उपसरपंच, बाणगाव.
गाव कुठलं आपलं? जळगाव लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा कोण असला पाहिजे?
करण पाटील.
करण पाटील. करण पाटील का म्हणून निवडून येतील?
चांगला माणूस आहे.
असं आहे.
हा, तडफदार आहे, जास्त बच्चे
दादा, आपला आवडता खासदार कोण आहे?
करण पाटील.
करण पाटील. बाबा, कुठले आपण?
लोंजाचे.
लोंजाचे. आपला आवडता खासदार कोण असला पाहिजे? स्मिता वाघ का करण पवार?
हे पण आता काही सांगता येत नाही, मला बोलता येत नाही, मी एवढा रिकामं काम करत नाही. हे काय टाइमापुरता हे मामा कोणते हे दादा कोणते ते.
जळगाव लोकसभा मतदारसंघातील चाळीसगाव मध्ये आपण आज आलेलो आहोत. आज आपण चाळीसगावचा कौल जाणून घेणार आहोत जनतेकडनं. बाबा, काय सांगाल आपण की भविष्यातील आपला खासदार कोण असेल?
खासदार काम करणारा पाहिजे ना आपल्याला.
स्मिता वाघ का करण पवार?
करण पवार.
करण पवार.
हो.
करण पवार का म्हणून आपल्याला खासदार पाहिजे?
हे तरुण तडफदार असल्यामुळं चांगलं भविष्यात विकास घडवतील.
करण पवार यांना चाळीसगाव मधून पसंती देण्यात आलेली आहे. बाबा, जळगाव लोकसभा मतदारसंघातील आपला आवडता खासदार कोण असेल?
राजू दादा.
खासदार खासदार स्मिता वाघ का करण पवार?
मिर्झा वाघ.
स्मिता वाघ. स्मिता वाघ यांना पण पसंती देण्यात आलेली आहे. आपण आज चाळीसगावकरांचा कौल जाणून घेणार आहोत. या मावशी, काय सांगाल आपण की आपला लोकसभेचा खासदार, आपला आवडता खासदार कोण असला पाहिजे? स्मिता वाघ का करण पवार?
करण पवार.
करण पवार. दादा, आपण काय सांगाल?
करण पवार.
करण पवार यांना चाळीसगाव मधून सर्वात जास्त पसंती देण्यात मतदार हे आहेत, इच्छुक आहेत. आज आपण परत जाणून घेणार आहोत लोकांचा कौल म्हणून. बाबा, कुठले आपण?
पिंपरखेड माजी सरपंच.
पिंपरखेड माजी सरपंच आहे. आपला जळगाव जिल्ह्याचा आवडता खासदार कोण असला पाहिजे?
तरुण तडफदार करण पवारच असला पाहिजे.
करण पवार असले पाहिजे.
हो, करण पवार.
करण पवार हे करण पवार हे काम करतील असं आपल्याला वाटतं का?
हो हो हो, अपेक्षा आहे, पूर्ण अपेक्षा आहे.
पूर्ण अपेक्षा आहे.
हो,
गिरीश महाजन आणि मंगेश चव्हाण यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे का?
अजिबात नाही.
नाही. म्हणजे आपली पसंती कोणाला आहे?
करण पवार.
करण पवार. म्हणजे आपण जाणून घेणार आहोत.
काका, आपलं काय नाव आहे? विश्वास पाटील. आपल्याला काय वाटतं की आपल्या जळगाव लोकसभा मतदारसंघातील खासदार कोण असलं पाहिजे?
स्मिता वाघ.
स्मिता वाघ असं यांचं म्हणणं आहे.